नमस्कार, आज आपण अ, प्रगतशील शेतकरी विकास थोरात यांच्या प्लॉटवर आलतो. KARYON TECHNOLOGY वापरल्यानंतर त्यांना काय बदल झाला ह्या लागणीला त्यांनाच विचारा. नमस्कार, तुमचं नाव, गाव, पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार. विकास थोरात, गाव गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तुम्ही हे केरन तंत्रज्ञान वापरल्यानंतर ह्या लागण आहे ना, ही लागण लागण झाल्यानंतर तुम्हाला हे आळवण केल्यानंतर काय बदल झाला तुम्हाला?
हां, लागण. आळवणी केल्यानंतर प्रथमतः चार दिवसात मातीमध्ये बराच बदल जाणवला. पहिले जसं म्हणजे हे होत होतं, कठीणपणा होता रानातला, तो पूर्ण कमी होऊन मातीला गवलाई अगदी गुलालागतच्या टाईपमध्ये आली.
हो.
आणि दुसरी गोष्ट, रानाची पोत वाढण्याची म्हणजे मला गॅरंटी वाटायला लागली.
हां, म्हणजे व- मातीचा पोत सुधारला गेला.
प मातीचा पोत सुधारला.
हां, आता हे लागणीत काय बदल झाला?
आणि लागणीबद्दल आपण ज्यावेळी आळवणी सोडलं, ते सोडायच्या आधी एक मला वाटतं दोन ते तीन फूट आपली कोंबाची लांबी होती.
हं. हां हां.
आळवणी सोडल्यानंतर एक आठ ते बारा दिवसानंतर त्यात दोन फु फुटाचा फरक पडला.
हं. हं. म्हणजे उंची चांगली झाली त्याची.
उंची चांगली झाली. दुसरी गोष्ट, पानाची रुंदी पण वाढली.
हां, पाण्याची रुंदी.
आणि पानाची रुंदी आता पहिली बरीच म्हणजे कमीमध्ये होती, पण आता बऱ्यापैकी मला चांगली वाढ जाणवत्या आणि पूर्ण ग्रोथ घेतल्या लागणीनं आता.
बरं, बरोबर आहे. पूर्ण बरोबर झाली. आता ही लागण करून कितवा दिवस आहे आजचा?
लागण करून आज आपण लागण केल्या आठ नोव्हेंबरला आणि औषध आपण चार जानेवारीनंतर वापरलं आहे.
हं. चार जानेवारीनंतर वापरले.
हां, बेचाळीस दिवसाचा ह्यो रि रिझल्ट आहे म्हणजे कॅरॉनचा.
बेचाळीस दिवसात किती फूट उंची वाढली बेचाळीस दिवसात?
बेचाळीस दिवसात माझी सरासरी माझी पाच फूट चार इंच उंची आहे, तेवढी आता उंची आहे आपली.
हां हां, म्हणजे ज्यावेळी आळवण केली त्यावेळी एकच फूट होते.
होय, एक ते दीड फुटा जास्तीत जास्त असेल.
हां, मग आता आपण बघू शकतो फुटवा किती आहे भरपूर.
हां, फुटवा किती आहे?
फुटवा सुद्धा भरपूर आहे याचा. फुटवा सुद्धा भरपूर आहे.
फुटवा आहे भरपूर,
हो हो. एकंदरीत तुम्ही तंत्रज्ञान वापरून समाधान आहे का?
समाधानकारक आहे.
धन्यवाद.